नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. आज दिनांक 27 जून 2025 रोजी समाजवादी पार्टीच्या वतीने मुख्याधिकारी जळगाव जामोद यांना महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग यांनी दिलेल्या नपचे प्रभाग रचना जळगाव जामोद नपच्या प्रभाग रचना समिती सदस्यांनी सत्ताधारी पक्षाच्या दबावात येऊन व पैसे खाऊन सन 2022ची जुनी प्रभाग रचना कायम ठेवल्याबाबत कार्यवाही होणेबाबत निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग यांनी दिलेल्या नप च्या प्रभाग रचना जळगाव जामोद नपचे प्रभाग रचना समिती सदस्यांनी सत्ताधारी पक्षाच्या दबावात येऊन व पैसे खाऊन सन 2022ची जुनी प्रभाग रचना कायम ठेवल्याबाबत कार्यवाही होणेबाबत. महोदय, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने महाराष्ट्रातील होऊ घातलेल्या सन 2025च्या नगरपरिषद निवडणूक संदर्भामध्ये नगरपरिषदमधील प्रमुख व जबाबदार कर्मचा यांकडून जळगाव जामोद शहराची प्रत्येक वार्डाची प्रभाग रचना करण्यासंदर्भात समिती गठीत करून नवीन प्रभाग रचना राज्य निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे करावी असे आदेश असताना सुद्धा जळगाव जामोद नपच्या प्रभाग रचना समिती प्रमुख व त्यांचे इतर पाच सदस्य सहकारी यांनी जळगाव जामोद शहरातील सत्ताधारी पक्षाच्याकडून सन 2022ची प्रभाग रचना कायम ठेवतो म्हणून माझे माहितीप्रमाणे समिती सदस्यांनी अंबाचेलखाची खंडणी घेऊन नवीन प्रभाग रचना न करता सन 2022ची जुनी प्रभाग रचना कायम ठेवून निवडणूक आयोगाची व नागरिकांची दिशाभूल करीत आहे. सन 2022च्या चुकीच्या प्रभाग रचनेवर जळगाव जामोद शहरातील अनेक राजकीय पक्षाच्या व माजी नगरसेवक, माजी नगराध्यक्ष यांनी अनेक आक्षेप घेतलेले आहेत, परंतु त्यावेळेस निवडणूक स्थगित झाल्याने आक्षेपाची सुनावणी घेण्यात आली नाही. परंतु सुप्रीम कोर्टाचे आदेशाने ओबीसीचा प्रश्न निकाली न निघाल्यामुळे महाराष्ट्रातील सर्व नगर परिषदेच्या निवडणुका स्थगित ठेवण्यात आल्या होत्या. परंतु सुप्रीम कोर्टाने 2017च्या प्रभाग व आरक्षणानुसार निवडणुका घ्या असे निवडणूक आयोग व राज्य शासनास आदेश दिल्यामुळे निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. परंतु नप जळगाव जामोदने जुनीच प्रभाग रचना कायम ठेवून राज्य निवडणूक आयोगाची दिशाभूल केली आहे, कारण सन 2017च्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्षाला प्रभाग रचनेमध्ये 50%च मताधिक्य मिळाले आहे व 50% विरोधी पक्षाला मिळाले. त्यामुळे सत्ताधारी पक्षाने नप च्या प्रभाग रचनेचे प्रमुख व इतर सदस्यांना लाच देऊन जुनीच प्रभाग रचना 2022ची कायम ठेवली आहे व नवीन प्रभाग रचना संबंधी जळगाव शहरामध्ये ते फिरलेले नाहीत.
त्यामुळे वरील गंभीर प्रकरणाची 3 दिवसाचे आत दखल घेऊन संबंधित प्रभाग समितीचे समिती प्रमुख व सदस्यांना निलंबित करण्यात यावे, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल, त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील. निवेदन देण्याचे वेळी तिथे महाराष्ट्र प्रदेश सचिव लियाकत खान, बुलढाणा जिल्हा अध्यक्ष सय्यद नफीस, तालुका अध्यक्ष मुश्ताक जमादार, रिजवान काजी व शेकडो समाजवादी कार्यकर्ते उपस्थित होते.
तयार होतो. तो आम्ही करत नाही, टेक्निकल गाईडलाईन्सनी तो तयार होतो. आता आयोगाने यावेळी दिलेल्या निर्देशामध्ये लोकसंख्या, सदस्य संख्या, प्रभागाची हद्द वाढली तर सदस्य वाढतील, सदस्य वाढले तर प्रभाग वाढतील आणि प्रभाग वाढले तर रचना वाढेल, हा त्याचा लॉजिक आहे. आता म्हणून आम्ही जुनी जी रचना होती ती तशीच्या तशी त्यांना आम्ही सबमिट नाही करत. आम्हाला जो शेड्यूल आलेला आहे, जनगणना कार्यालयाकडून माहिती घेणे, प्रगट गट आखणे, त्याच्यानंतर स्थळ पाहणी करणे, गुगल अर्थवर नकाशा ट्रेस करणे, हा तसा परत नव्याने करायला लागतो. नव्याने करताना जर काही जुन्यातल्या चुका सापडल्या ते आम्ही दुरुस्त करत असू, मगच पुढे पाठवत असतो.
हमारा भी कहना है कि न्यू रचना करो, इसलिए हमने कलेक्टर साहब को भी निवेदन दिए।
आता समजा मागच्या वेळी समजा अशी झाली होती, यावेळी काय बाबा उलटी झाली काहीतरी, तर जसे मागच्या वेळी हे काही पक्ष दुखावले गेले होते, यावेळी नवीन पक्ष दुखावले जातात. परंतु आयोगाने जे काही आदेश दिलेत आत्ता आपल्या नगरातल्या सगळ्या वकिलांकडे आहे, ते आदेश घेऊन तुम्ही घरी बसून समजा एखादी रचना केली, ती याच्यापेक्षा वेगळी होऊच शकत नाही. ते सगळं जी तत्व आम्ही पाळणार, प्रगणक गट पडू नये, नैसर्गिक नाले, रस्ते, शाळा, गटाची संख्या, बूथची संख्या लक्षात घ्यावी, हे तुम्ही लक्षात घेतले तर तुमची आणि आमची सेमच बनणार, वेगळी बनूच शकत नाही.
गेल्या 8 वर्षापासून गेल्या 8 वर्षापासून संख्या वाढलेलीच आहे ना, आता त्याच्यात तर बदल होणारच आहे.
पण त्यांनी लोक ऐका, लोकसंख्या 2011ची गृहीत धरायला लागली, ती आहे समजा 10.
बरोबर. नाही.
पुढच्या 15 वर्षात मतदारच एवढे वाढले असतील, कदाचित मतदार 12 झाले असतील आता.
मतदार 12.
पण मग आम्हाला मोजायला युनिट काय, की बाबा एका बूथवर हजारच मतदार पाहिजेत आणि एका प्रभागात 4 बूथ पाहिजेत, हे ठरतं कशावरून? तर हे त्या ईबी वरून ठरते आहे, ज्याच्यात ना आयोगाचा संबंध आहे, ना राजकीय पक्षाचा, ना आमचा. ते जसेच्या तसे लोकसंख्येच्या घनतेनुसार मॅपवर ठेवले जातात, त्याच्यात आम्ही कुणीच बदल करू शकत नाही. त्यामुळे जरी आरोप झाला, जरी ते दिसायला विचित्र असलं तरी ते त्यांनी दिलेल्याच एक्झॅक्ट पॅटर्ननीच होता आणि तो पॅटर्न कम्प्युटरवर सुद्धा चेक केला जातो. त्याच्यात मॅन्युअल इंटरफेरन्स कमी ठेवला जातो एकदा रचना झाल्यानंतर.
बाकी रचनामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका तुमची असते ना, कारण कसं आहे, SC ST OBC मागासवर्गीय सर्वसाधारण, बरोबर.
मग हे तर आरक्षणाचा विषय आहे, ते चक्रानुक्रमे फिरेल म्हणजे.
हे कसं आहे, हे याच्यात भूमिका कोणाची आहे? तुमची आहे. गावात तुम्ही मुख्य आहे ना.
हो बरोबर, पण आम्ही काय करत असतो, सदस्य संख्या निश्चितीला पाठवत असतो. सदस्य निश्चित होऊन आले की प्रभागाची संख्या निश्चित, प्रभागाची संख्या निश्चित झाली की आपण उतरत्या क्रमाने SC ST OBC ची लोकसंख्या पाठवतो. मग ते त्याचं आरक्षण पाडलं.
जेणेकरून आमचं म्हणणं असं आहे,
आरक्षण आपल्याला आलं की तेही सगळ्यांच्या समोर चिठ्ठी टाकून सोडत काढलं जातं. त्यामुळे त्याच्यात पारदर्शकता 100% राखली जाते आणि आम्हाला हस्तक्षेप करायला वाव नसतो. जरी असला तरी सगळं परत पब्लिश केलं जातं आणि तुम्हाला त्याचा आक्षेप घ्यायला एक महिन्याचा वेळ मला वाटतं दिला जातो.
कसं आहे, अल्पसंख्याक प्रभागचं नुकसान नाही झालं पाहिजे, आमचं म्हणणं आहे सर.
हो, याच्यात हरकती सूचना मागवायला आणि सुनावणी घ्यायला जवळपास 12-15 दिवसाचा दिवस आहे, तेवढा वेळ आपल्याला मिळतो आरामात.
बताइए.
क्या दिखा? फिर भी थोड़ा ध्यान देना अपना.
हाँ.
सर, वो हमारा एक वो विषय जो है, वो भी कर दो ना क्लियर. वो अपने है पेंडिंग वाला सर.
सांगितलं.
नहीं तो हम मेरे को खुद व्यक्तिगत आत्महत्या करना पड़ेगा आपके नाम पे.
लाईट.
नहीं सर, चुनाव नजदीक है, कब्रस्तान का विषय है ना सर?
हाँ, अब इतना करे तुमने, ये भी कर
इतना करो, उतना करो सर हमारा काम.
उसके ऊपर एक ऑब्जेक्शन भी आया है, लेकिन उनको भी हमने एक आंसर दे दिया. ऑब्जेक्शन आया वो हद के बाहर है. हमने बताया हम लगा डालेंगे, ऑब्जेक्शन आया तो ऊपर उठा के फिर दूसरी जगह लगा.
हमारे को सत्कार करने का मौका दो तुम.
हाँ.
कैसा है देखो, तुमने फास्ट काम किए, ये हमारे को भी समझ रहा.
और सर, वो सुल्तानपुर में जो रोड बनना चालू है, तो 10 मिनट के लिए आप आओ वहाँ पर. ऐसा काम अच्छा चालू है, मगर कैसा
अभी तो तक की थोड़ा ना.
अभी वो डीपी रोड चालू है ना अभी.
हाँ, अभी अपने इधर आया.
तो एक आध बार 5 एक मिनट आ जाना आपने, जरा थोड़ा फोटो वोटो काढ के लोगों को भी अच्छा लगता है भाई. आपके काम भी चालू है, अच्छे काम, अच्छे चालू है, काम का प्रॉब्लम नहीं है.
देखो सर, देखो, दे दीजिएगा, फोटो ले लेते हैं.
हाँ, हाँ, इधर क्या बोला?
मला ग्रुप.
चला.